या निवडणुकीमध्ये शिवसेना कुठे चुकली?
नाही, त्याचं पार्श्वभूमी आहे, मी तुम्हाला सांगतो. जो संप झाला त्यावेळेला शिवसेना पहिल्या दिवस त्या संपात होती, त्याच्यानंतर त्यांनी माघार घेतली आणि हे पूर्ण एवढे मराठी कामगार असताना देखील त्यांनी ती माघार घेतली. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला बाळासाहेबांचा तो एक चित्रपट होता, त्याचं काही हे होतं, प्रीमियर वगैरे काहीतरी होतं, तिकडे पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, त्यावेळेला संजय राऊतांनी खिल्ली उडवली होती बीएसटीच्या कर्मचाऱ्यांची.
बाळकडू.
ते विसरले नाहीयेत बीएसटीचे कर्मचारी. एक दुसरं असं आहे की तुम्ही जर फक्त मराठी मराठी म्हणून तुम्ही राजकारण करणार असाल, पण मराठी कामगाराला आणि मराठी माणसाला जर तुम्ही न्याय नाही देणार असाल तर मग तुम्हाला असे धडे नक्कीच मिळणार. तुम्ही फक्त मराठीचं राजकारण करून चालणार नाही, तुम्हाला खऱ्या अर्थाने मराठी माणसांसाठी काम करावं लागेल, तरच तुम्हाला त्याची पोचपावती मिळणार आहे.